The fifth of March, twenty twenty-five.
Hello नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा जग तुम्हाला दिसत असेल, असे दोन सेम जग आहेत माझ्याकडं, पण ते भरपूर वर्षांपासून आहेत आणि ते तसेच पडून आहेत, कारण त्याचं काही यूजच होत नाही. कारण त्याचं ग्लास पण आहे ना ते थोडंसं पातळ आहे आणि त्याचं जे धरायचे जे म्हणतात ना हँडल वगैरे ते पण खूप असे लूज होते. आणि हे मला गिफ्टमध्ये आलेले होते, त्यामुळे म्हणजे मी स्वतः काही खरेदी नाही केलेली हे, त्याच्यामुळे मग ते तसेच पडून होते. तर म्हटलं आज त्याचा यूज हो करूयात. आणि हा टेबल पण तुम्हाला माहीत असेल, मी मध्ये देवघर यामध्ये यावरतीच ठेवलं होतं, कारण जे माझं पहिलं लग्नातलं देवघर होतं ना त्या त्याचं तो ते देवघर मला थोडंसं छोटं पडत होतं. आणि मग त्यानंतर मी याच्यावरती देव माझे ठेवले होते पायरी पायरी ठेवून. तर आता ह्या टेबलचा मला थोडासा Makeover करायचा, म्हणजे ह्या टेबलची मी जागा पण बदलली आहे ना, मग आता देव नवीन देवघर आल्यामुळे मग हा टेबल असाच आहे ना, तर मग मी याला काहीतरी करावं हे असं ठेवलं आहे इथं किचनमध्ये. आणि त्याच्यावरती ना हे दोन जग ठेवलेत जे भरपूर दिवसापासून माझ्याकडे होते. मग त्यामध्ये दोघांमध्ये पण ना पाणी भरलं आणि त्याच्यामध्ये ना अशा Money plant च्या काड्या टाकल्यात, तर खूप सुंदर लुक आला आहे त्याने. एक अशी Greenary पण ॲड झाली किचनमध्ये आणि असा जिवंतपणा वाटतो मला झाडांमुळे, त्या घरात जिवंतपणा आल्यासारखा वाटतोय, तर खूप सुंदर वाटतं. आणि मध्ये ना मी ही कळशी ठेवलेली पितळेची, तर ही कळशी खूप सुंदर दिसते ना, अँटिक आहे थोडीशी, म्हणून मी ती ठेवली आहे, म्हणजे पाहणाऱ्याला पण छान वाटेल. आणि पितळी आणि पितळेचं आणि ग्रीनरीचं थोडंसं असं भारीच कॉम्बिनेशन वाटतं. आणि हे झाड ना मी असेच लावले होते, माझ्या कप होते मोठाले, तर त्याच्या ना अशा दांड्या तुटल्या होत्या, तर मग ते असे फेकून पण देऊश नव्हते वाटत, फक्त दांडी तुटल्यामुळं, म्हणून मग मी त्यामध्ये ना असे झाडं लावले. तर हे पाहू शकता दोन्हीकडे दोन ठेवलेत. तसं खूप सुंदर इंडोर Plants आहेत आणि छान दिसतंय ना ते ठेवल्यानंतर. आणि त्या जग थोड्याशा अशा हलके आहेत ना वजनाला, तर त्याच्या शेजारी हे जड काहीतरी ठेवलं ना तर सेफ्टी वाटते, म्हणून मी ते ठेवलं आहे. आणि मध्ये ना मग त्या कळशीत एक छोटंसं असं बोळकं ठेवलं आहे, ज्यामध्ये मी नकली प्लांट ठेवलं आहे. आणि पुढे हे फ्रूटचे बास्केट आहे, म्हणजे फ्रूटचं एक असं डिश आहे मोठी, ती ठेवली. सध्या तर काही त्यात फ्रूट्स नाही आहेत, पण आण आणल्यावर मी त्यात ठेवत असते. ही पहिलं फ्रीजवर होती, पण आता म्हटलं हे खाली ठेवली ना मग पिल्लूला पण येता जाता दिसलं तर तो खायला मागेल. आणि त्यानंतर ना आता मी हे टेबलच्या आतमध्ये जे बॉक्सेस आहेत ना ह्यामध्ये पहिलं देवाऱ्याच्या खाली ना मी देवाचे सामान ठेवायचे, पण यातलं सगळं सामान आता मी ना नवीन देव्हाऱ्याच्या त्या रॅकमध्ये ठेवलं आहे. आणि हे बॉक्सेस मग रिकामे झाले होते, तर मग यामध्ये पण ना मी सगळं देव देवाचं एक्स्ट्राचं जे सामान आहे ना, एक्स्ट्राच्या वाती, वस्त्र, पंत्या किंवा फुलवाती किंवा जे काही कुंकू वगैरे असेल ना, तर ते खालच्या बॉक्समध्ये ठेवलं आहे. आणि वरच्या बॉक्समध्ये ना सगळं देवाचे दिवे, पितळी वस्तू व पि तांब्या पितळेचे वस्तू वगैरे, देवाचे भांडे, जे काही मला देवपूजा करताना लागतं ना ते काही स ते सगळं एकाच ठिकाणी ठेवलं. म्हणजे चार ठिकाणी ना हे होत नाही, म्हणजे नाही का खूप जास्त म्हणजे कुठं ठेवले मग वेळेला सापडत नाही वगैरे. मग असं समया वगैरे जे काही लागतं मला, जे रेग्युलर लागतं ना ते हे ताट ताटात मी वरती ठेवलं आहे आणि बाकीचं सगळं मी खाली ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने मी या टेबलचा Makeover केला आहे, म्हणजे कायापालटच केला आहे आणि खूप सुंदर लूक आला आहे माझ्या किचनला ह्या टेबलमुळे आणि ह्या ग्रीनरीमुळे. आणि ह्याच्यातनं मी फळं ठेवीन, तर सध्या तर घरातले संपलेले आहेत, मग जेव्हा आणीन तेव्हा ठेवीन. आणि ओव्हरऑल या वॉलचा पण लूक तुम्हाला दाखवते. नकली प्लांट्सची अशी मी वेल लावलेली आहे आणि खूप सुंदर दिसते आणि काचेच्या सगळ्या वस्तू वगैरे आहेत, कप्स वगैरे ते ठेवलेलं आहे. आणि किचनचं ह्या वॉलमुळं लुक पण खूप छान दिसतो. आणि साईडला दरवाजावरती पण मी डी आय वाय केलेल्या काही वस्तू आहेत. तर अशा पद्धतीने सध्या किचनचा लुक आला आहे. साईडला इथं भांडे भांडे वगैरे घासलेले आहेत नंतर ते ठेवलेले आहेत. आणि आवाजावरून तर तुमच्या थोडंसं लक्षात आलंच असेल की मला ना थोडीशी सर्दी झाली आणि थोडीशी तब्येत पण व्यवस्थित वाटत नाही आहे, मे बी ऋतू बदललेत ना त्यामुळे. तर हे अशा पद्धतीचं केलं, हे कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा ना संडेचा व्हिडिओ आहे, हा ना मला कशात ॲड ॲड करायचीच विसरून गेले. संडेच्या दिवशी ना काही कारणास्तव हे आलेले होते, आणलं होतं हे मशीन, ते काहीतरी अर्थिंगचं काहीतरी करायचं होतं त्यावेळेला. तर मग मग माझ्या डोक्यात अजून एक प्लॅन आला, तर मी ना अजून एक फरशी त्यांच्याकडनं हे काढून घेते. कारण कशासाठी, तर तुम्ही मागे मा मी मागे व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलंच होतं की मी टबमध्ये नागिनीचा पानाचा वेल लावला होता, तर छान ग्रो पण झाला होता आणि फुटला पण होता. पण कसं आहे ना, ह्या वेलांना वगैरे ना जितकी जमीन असेल ना तितकं ते छान उगतात. आणि आता टबमध्ये वगैरे म्हणलं तरी ना ते लि लिमिटेडच असतं ना त्यामध्ये, म्हणून मग मला तरी असं वाटायचं की जमिनीत ते लवकर वाढलं असतं टबमधल्यापेक्षा. म्हणून मग मी हा विचार केला की ही फरशी आपण काढून घेऊयात. तर मग हा ही फरशी आम्ही काढून घेतो इथं कंपाऊंडची कंपाऊंडमध्येच आहे. कंपाऊंडमध्ये सगळीकडे अशा फरशा बसवलेल्या आहेत, पण खास नागिनीच्या वेलासाठी मी फरशी काढून घेते. आणि इथूनच माझ्या घरी वरती जायला पण जागा आहे आणि खाली पण खाली पण आमचं घर आहे. खाली माझ्या जाऊबाईन ते राहतात आणि वरती आम्ही राहतो. तर माझं जास्त करून खाली येणं होत नाही, कारण पिल्लू वगैरे असतं, मग त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, म्हणून मी इतक्या दिवस नव्हते लावत. पण मी म्हटलं ठीक आहे चला आता आवर्जून लावावं. नागिनीच्या पाला पानं कायम लागतातच, फुलं पानं मला पूजेसाठी वगैरे. मग खूप अडचण होते, जा कुणी जायला यायला नसल तर मग खूप हे होतं, म्हणजे भेटत नाही मला वेळेवर, म्हणून मी खास त्यासाठी लावला होता टबमध्ये. पण मग ते मला असं जाणवलं की तेवढं काही फु फुटत नाही आणि त्याच्यावरती ना थोडीशी कीड पण पडली होती, अख्खे कान पानं किडले होते, असे छिद्र छिद्र झालते. मग त्या म त्यानंतर ना मी त्यामध्ये थोडंसं हळदीचं पाणी टाकलं होतं त्या पानांवर, तर ती किडी निघून गेली. पण मग तेव्हापासून त्याची ग्रोथ पण कमी झाली असं मला वाटतंय. तर हा तो टब आहे ज्यामध्ये मी हे लावले होते आणि तुम्ही पाहू शकताय की फुटलं तर ते छान होतं, पण ते बघ असे छिद्रे छिद्रे झाले होते त्याला पानांना. म्हणून मग नंतर जेव्हा मी हळदीचं हे केलं ना, त्यांना पाणी वगैरे स्प्रे केले, त्यानंतर तर कीड ब बंद झाली. पण बाकी तर असं फूट म्हणजे त्याची ग्रोथ कमी झाली असं मला वाटतं. म्हणून मग मी यातलं परत आता हे टबमधून काढून काढून ह्याच्यात शिफ्ट करते. जमिनीतच मला असं वाटतं की ते छान येईल म्हणून. आणि आता हे काढतीये मी, तर खूप अल्लाद काढते, कारण ना माझा जीव असा हे होत होता नाही का, मी यातून काढायचे आणि जर खूप जोरात उपसलं, त्याचे मुळे वगैरे तुटले तर मग नंतर परत फुटतं का नाही असं मला वाटायचं. म्हणून खूप असा जीव मुठीत घेऊन मी हळूहळू अगदी थोडी थोडी करून माती अशी ढिल्ली करून मग ते पूर्ण काढून घेत होते. तर खूप असं मेहनतीने <laughs> मी त्याला वाढवलं होतं आणि मला खूप वाईट वाटायचं याला हे अशी कीड पडली, छिद्र छिद्र झालेत. पण मग मी त्याला त्या पानं पण नाही तोडले. मी मी म्हटलं जाऊ द्या, त्याच्यावर हळदीचा स्प्रे केल्यावर ते कीड गेली होती, म्हणून मग म्हटलं राहू द्यावेत पानं. तर असंच ढिल्लं करून करून एक काढलं. मी दोन लावल्या होत्या काड्या, तर दोन्हीच्या दोन्ही पण छान फुटल्या होत्या. तर एक काडी काढली, आता ही दुसरी पण मी अशी ढिल्ली करून करून काढते. आणि मी अगोदर पण खाली पण लावलेलं आहे एक, पण ते त्या म्हणजे ते पण ना असे थोड्याशा जागेत लावलं होतं ना, जमिनीत नव्हतं लावलं. ते फरशीवरच असं थोडंसं आळं केलेलं आहे, त्याच्यावर लावलं होतं. मग त्या तिथं माती कमी होती ना, तर मग तिथं ते फुटलं नव्हतं. तर मग आता ते पण आणून मी ह्यामध्ये लावीन आणि हे पण असं दोन्ही मिळून मी सगळं एकत्र लावीन. त्याचं आहे पण त्याला खूप छोटे छोटे पानं येत होते, त्याला पाहिजे तेवढं पोषण नव्हतं मिळत. आता इथून ह्याच्यात तर सगळी जमीनच आहे आणि आता जे टबमधली पण माती मी सगळी टाकते, पण ती माती ना कमी पडली याला, कारण यात वाळू जास्त निघाली आणि ती वाळू आम्ही काढून टाकली. आणि आता ही टबमधली पण माती यामध्ये टाकतात आणि न नंतर मी झाड लावून देईन. आणि त्यानंतर मग आहोंनी परत माती आणली होती ह्यामध्ये टाकायला, तर ते आता तुम्हाला पुढे शेअर करतेच आहे मी. तर आत आता ही सगळी माती टाकली आणि त्यानंतर हे दोन झाड लावल्यानंतर मी बाकीच बाकीचा जो पुढे पण लावला होता ना वेल, तो पण आणून यामध्ये लावणार आहे. म्हणजे मग सगळे सोबतच छान फुटतील आणि मेन म्हणजे ह्याची ग्रोथ छान होईल, मला मोठे मोठे पानं मिळतील पूजेसाठी. तर त्यासाठी सग हा सगळा अट्टहास चालू आहे. तर हा वेल लावताना पण मी खूप हे केलं होतं, म्हणजे बेलाचे पानं वगैरे असे असं खत वगैरे टाकलं होतं त्याला, प चहा पावडरची लेअर टाकल्या होत्या. तर त्यामुळे मला <laughs> ते माती खूप छान झाली होती, त्याची ग्रोथ पण छान झाली होती. त्यामुळे म्हणजे तेव्हा ते एवढं कष्ट घेतले होते ना, असं वाटायचं की एवढं हे करून पण समजा जर नाही चांगलं उगलं तर, म्हणून मग मी ना तीच माती सगळी ह्याच्यात टाकली, म्हणजे ती चांगली माती पण मिळेल आणि आपलं वेल पण छान येईल. तर त्यानंतर आता हे ना लावून द्यायचे यामध्ये. तर खूप राडा पण <laughs> झाला, ते सगळं फोडलं वगैरे ना त्यामुळे. तर आता हे बघा, हे लावून देत आहेत तिथे आणि मी ते पुढं आम्ही ते दुसरा वेल आहे ना तर तो आणायला गेले होते, तोपर्यंत त्यांनी हा एक वेल लावून दिला. आणि मग बाकीचा म्हणजे तो पूर्ण पुढे मी खूप मोठा लावला होता, पण तो पण फुटतच नव्हता, म्हणजे तो कमी जागेत असला, म्हणजे ते फरशीवर त्यांनी ना असं हे केलेलं आहे ना त्याच्यात लावला होता. आणि कितीक माती होती ती पण कुंडीसारखंच झालं ते पण एक प्रकार, ते असं जमिनीत नव्हतं, म्हणून मग तो पण उपसून आणला मी सगळा आणि यामध्ये लावून दिला. आणि आता मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत ज्या दिवशी शेअर करते ना त्या दिवसापर्यंत खूप छान फुटले ते सगळे झाडं. तर मी नंतर तुम्हाला जेव्हा खूप असं वेल वगैरे होईल त्याचा थोडं वरती वगैरे जाईल तर तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करीनच की हा कितीक वाढला वगैरे वेल. पण आत्ता तर असं पण छान म्हणजे झालं, म्हणजे मला ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की जमिनीत हा वेल येतो आहे, कारण ना ह्या म्हणजे पुढे पण जमिनीत आहे जागा, पण ते बाहेर येत नाही हा वेल, कारण ऊन असतं ना, ऊन ऊन कमी लागतं ह्या वेलाला, सावली जास्त. आणि मेन म्हणजे असं पाणी पाहिजे, कायम त्याची माती ओली पाहिजे, अशा ठिकाणी हे पा पाहिजे होतं. तर ऊन आमच्या कंपाऊंडमध्ये सगळीकडे असतं, फक्त ह्या भिंतीलाच नसतं, कारण तिथं पलीकडे दुसऱ्यांचं घर आहे, त्यामुळे त्याची कंटिन्यू सावली असते. आता हा हा बघा वेल, हा मी लावून दिला होता पुढं, पण तो पण काही एवढा खास म्हणजे वाढला होता तो, मी एकदम थोडासा लावला होता पण तो वाढला होता. पण ते ना असं फुटत नव्हतं, म्हणजे वा त्याची अशी ग्रोथ चांगली नव्हती, म्हणजे पानं मोठे मोठे नव्हते. तर तुम्हाला पानं दिसतील याचे किती छोटे छोटे पानं येतं. तर एवढे छोट्या छोट्या पानांचा आपण काहीच करू शकत नाही ना, त्यामुळे मग म्हटलं चला जाऊ द्या आता एक फक्त नागिनीच्या वेलासाठी एक फरशी आहोंना म्हटलं मला एक फरशी काढून द्या. मग त्यांनी काढायला सांगितले आणि मग आता मी एक फरशी काढली आणि आता तरी माती कमी पडली. मग नंतर आहोंनी माती वगैरे आणून दिली मला. मग मी माती पूर्ण त्याला लावून पूर्ण त्याला असं काळी माती आणली होती, तर माती टाकून पूर्ण व्यवस्थित करून त्याला आता छान फुटलं आहे. म्हणजे आज तुमच्यासोबत शेअर करते ना मी, हे तीन चार दिवसानंतर शेअर करते मी हा व्हिडिओ, तर तोपर्यंत तर छान फुटलं आहे नागिनीचं वेल. आणि मी अपडेट पण शेअर करीनच तुमच्यासोबत. तसं मला भीती होती कारण आता ना उन्हाळा सुरू झाला, थंडीच्या दिवसामध्ये पावसाच्या दिवसामध्ये फुटतात झाडं लवकर, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फु नाही फुटत लवकर. पण मी तशी त्याची काळजी घेते आहे सध्या खूप, कारण मला त्याला एकदा का रोपलं ना खूप छान मग काही टेन्शन नाही. मग त्याला आपल्याला माती पाणी द्यायची पण गरज नाही लागायची, कारण तोपर्यंत पावसाळा सुरू होऊन जाईल. मग त्याला पाणी द्यायची न न पाणी देतात सुद्धा ते छान असं रोपल्या जाईल, म्हणजे छान असे वाढ होईल एकदा का रोपल्यावर. कारण जमिनीत पाणी असतंच ना, जमिनीत ओलावा असतो. आता मी त्यानंतर ना मी आता याला पाणी देते हे केल्यानंतर लावल्यानंतर, आणि पाणी मी डायरेक्टली त्यात टाकत नाही, कारण परत मग ती हे पांगू नये म्हणून त्याची माती. आणि ह्याच्यानं सगळ्या मुळ्या झाकतोय आम्ही, पण ही माती कमी पडली तर त्यानंतर आणून टाकली, ती नंतर दिसेल तुम्हाला. आणि हे पहा भरपूर वेल आहे ह्या, पण त्याला पण पानच नव्हते, मग त्याच्यानं असं चुंबळ टाईप केलं आहे आणि त्याच्या सगळ्या मुळ्या पण झाकल्यात, म्हणजे ना ते असं छान रोपल्या जाईल आणि उगवल्या पण जाईल छान. तर असं पद्धतीने आज आम्ही नागिनीच्या पानांचा वेल लावून दिला. तर एक फरशी काढली त्याच्यासाठी. आता ह्या फरशीच्या फरशीच्या साईडने ना ते हे लावून द्यायचं, विटा विटांचं हे करायचं आळ्या टाईप असं. तर हे बघा आता मी माती संध्याकाळी आणून दिली ना मला, म्हणजे चार पाच वाजता आहोंनी, मग मी त्यानंतर मी सगळ्या मुळ्या झाकल्या, फक्त पानं पानं दिसत आहेत. तर चला असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.